मस्त छान पदर सुटलेले आहेत आणि एकदम खारीसारखे कुरकुरीत झालेले आहेत. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दिवाळीच्या फराळापैकी एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे करंजी. तर आज आपण बघणार आहोत साठ्याची करंजी. तर त्यासाठी मी पहिल्यांदा सारण बनवून घेणार आहे. तर सारणासाठी बघूया साहित्य काय काय घेतले. तर इकडे 2 वाटी सुकं खोबरं घेतले, डेसिकेटेड कोकोनट घेतले. तुम्ही साधं खोबरं खिसून घेतलं तरी चालेल. पाऊण वाटी पिठी साखर घेतली, पाऊण वाटी रवा, ड्रायफ्रूट्स घेतलेत, काजू बदाम आणि चारोळी, 2 चमचे खसखस घेतली आणि अर्धा चमचा वेलची पावडर. तर साहित्य बघून झालं. आता आपण सुकं खोबरं वगैरे भाजून घेऊया. तर पहिल्यांदा इथे मी कढई गरम केली आहे, त्याच्यात आपण खसखस भाजून घेऊया. छान वास सुटेपर्यंत भाजून घेऊया. इथे आपली खसखस भाजलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. आता आपण ड्रायफ्रूट्स घेतले ते आपण जरा भाजून घेऊया. आता ही थोडीशी कुरकुरीत झाल्यानंतर थोडंसं आपण अगदी तूप टाकून घेऊया आणि व्यवस्थित खमंग भाजून घेऊया. आता हे सर्व भाजलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. हे सुद्धा लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. सर्व जिन्नस मी मंद आचेवरती भाजून घेतलेले आहे. आपलं खोबरं सुद्धा भाजले छान. आता हे आपण काढून घेऊया. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप घालूया आणि लालसर होईपर्यंत रवा छान वास सुटेपर्यंत भाजून घेऊया. इथे रवा सुद्धा खरपूस भाजलेला आहे, एकदम वास सुटेपर्यंत लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता आपण हे काढून घेऊया. त्यासोबतच मी याच्यामध्ये 1 चमचा तीळ घालणार आहे. साहित्यामध्ये दाखवायचे राहून गेले.
तर हे तीळ आपण सुद्धा तडतड आवाज येईपर्यंत भाजून घेऊया. आता इथे तीळ सुद्धा तडतडायला लागले. गॅस बंद करूया आणि हे सुद्धा आपण काढून घेऊया. भाजलेले सर्व जिन्नस इथे बाउलमध्ये काढून घेतलेत. आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊया आणि तोपर्यंत आपण पारीसाठी लागणारा मैदा मळून घेऊया. आता इथे मी परात घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण 2 वाटी मैदा घेऊया आणि अर्धी वाटी रवा. आता याच्यामध्ये टाकूया थोडंसं मीठ. आता हे मिक्स करूया आणि आता याच्यावरती 5 चमचे कडकडीत गरम केलेलं तूप घालूया. सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घेऊया. आता आपण हे हाताने मिक्स करूया आणि सगळीकडे तूप लावून घेऊया. तर असं मी व्यवस्थित सगळीकडे तूप लावून घेतलं. असा गोळा झाला पाहिजे, म्हणजे आपलं मोहन बरोबर झालं. आता थोडा थोडा पाण्याचा वापर करून आपण हे पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी असा सैलसर पिठाचा गोळा मळून घेतलाय. आता हा गोळा आपण अर्धा तास झाकून ठेवूया. इथे आपला मैदा छान भिजलाय मस्त. आता रवा एकदम फुलून आलाय त्याच्यात. हे आपण बाजूला ठेवूया आणि आपलं सारण इथे थंड झालंय, त्याच्यामध्ये आपण पिठी साखर मिक्स करूया आणि अर्धा चमचा वेलची पावडर मिक्स करून घेऊया. आता हे सर्व हाताने मिक्स करूया. ते सर्व सारण मी मिक्स करून घेतलं. हे सारण महिनाभर टिकतं, कारण की याच्यातले सगळे जिन्नस आपण भाजून घेतलेले आहेत. तर आता आपण करंजी बनवायला घेऊया. आता इथे मैदा आपण थोडासा मळून घेऊया, थोडंसं तेल लावून घेऊया.
आता ह्या पिठाचे आपण चपातीसाठी गोळे करतो तसे गोळे करून घेऊया. तर इकडे एकाच आकाराचे मी 6 गोळे करून घेतले. आता ह्याच्या आपण मोठ्या चपात्या लाटून घेऊया. तर थोडासा मैदा घेऊया आणि एक पिठाची गोळी घेऊया. तर आपण पातळसर चपाती लाटून घेऊया. तर इकडे मी अशी एकदम पातळसर पोळी लाटून घेतली. आता याच आकाराच्या आपण 3 पोळ्या लाटून घेऊया. इथे आपल्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत. एक पोळी घेतलेली आहे, त्याच्यावरती इथे मी साठा बनवला आहे. 3 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे तूप एकत्र करून असं हे करून घ्यायचं, फेटून घ्यायचं. हे लगेचच बनतं. आता हे फेटलेला साठा आहे तो आपण थोडा थोडा एक अर्धा चमचा घेऊया. आणि हा सगळीकडे लावून घेऊया. तर याच्यावरती आपण दुसरी पोळी ठेवूया. आता ही थोडीशी लाटून घेऊया, म्हणजे सगळीकडून एकसारखी होईल. आता परत अर्धा चमचा साठा लावून घेऊया. आता ह्याच्यावरती आपण तिसरी चपाती ठेवूया. आता आपण याचा घट्टसर असा रोल करून घेऊया. हाताने असं गोल गोल फिरवून लांब अशी वळी तयार करून घेऊया. आता याचं हे पुढचं टोक कापून टाकूया आणि छोट्या छोट्या आकाराचे आपण गोळे कापून घेऊया.
गोळे आपण प्लेटमध्ये ठेवूया. आता हे गोळे एका बाउलमध्ये घेऊया. आता पिठाची एक गोळी घेऊया, ती अशी जराशी तिरकस दाबून घ्यायची आणि हळू लाटण्याने ते लाटून घ्यायची. तर मस्त मी इथे अशी छोटीशी पुरी लाटून घेतली. आता आपण याच्यावरती सारण ठेवूया. याला हवं असल्यास तुम्ही पाणी किंवा दूधसुद्धा लावू शकता. हाताने अशी दाबून घ्यायची. आणि काटाच्या चमच्याने याला अशी डिझाईन करायची. इथे मस्तपैकी करंजी तयार झालेली आहे. अशाच आपण करंज्या तयार करून घेऊया. तर इकडे मी 8 ते 9 करंज्या बनवून घेतल्यात. तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवणार असाल तर याच्यावरती सुती ओला कपडा ठेवून द्यायचा वरती, आणि हे गोळेसुद्धा झाकून ठेवायचे, एका टोपात ठेवायचे, वरून झाकण ठेवायचं आणि एक एक गोळा काढून करंजी लाटून घ्यायची. आता आपण हे फ्राय करून घेऊया. इकडे मध्यम असं तेल गरम करून घेतलंय, एकदम कडकडीत नाही. थोडासा आपण गोळा टाकून बघूया. तर हा जर पटकन वरती नाही आला म्हणजे आपलं तेल मध्यम गरम आहे. हे काढून घेऊया आपण. तर आपण करंजी तळून घेऊया. आणि मध्यम गॅसवरतीच तळून घ्यायची. तर इथे मी छान मध्यम गॅसवरती करंज्या तळून घेतल्यात एकदम लालसर होईपर्यंत. आता आपण हे काढून घेऊया. आणि याचप्रमाणे सर्व करंज्या तळून घेऊया. सर्व करंज्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत. काही मी अशा चमच्याने नक्षी करून मोठ्या बनवल्यात आणि काही अशा चिरणाने कापून बनवल्यात. मस्त छान पदर सुटलेले आहेत.
आणि एकदम खारीसारखे कुरकुरीत झालेले आहेत. आपली दिवाळीच्या फराळापैकी साठ्याची करंजी बनवून तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.